आज पंचवीस ऑगस्ट आहे आणि पावसाने थोडी उघडीप दिलेली आहे, परंतु ढग खूप आहेत. आणि मागच्या माझ्या मागचं जे हे आहे शेतीचं, इतकी सुंदर अशी शेती आहे आणि निसर्ग बघा किती भारी आहे. म्हणायला मी नाशिकमध्ये राहतो, परंतु खरोखर निसर्गाचा आनंद घेतो. सिडकोमध्ये होतो वीस वर्ष, एक वर्ष झालेलं आहे आणि मी निसर्गरम्य ठिकाणी, मला या ठिकाणी छान छान वाटतंय, जणू खेड्यातच राहतोय. आणि शहराचाही एक पाच मिनिटं जरा थोडं चार पाच मिनिटावर पुढे गेलो की नाशिक शहरामध्ये राहत असल्याचाही होतो आणि घरी आलो की गावाकडे राहतो असं वाटतं. खूप खूप छान छान आणि खूप छान असं निसर्गरम्य असं हे मखमलाबाद कडील महादेव कॉलनी या ठिकाणचं हे छान छान दृश्य आहे. आणि जवळूनच पार्क केलेला आहे, गारगार हवा आहे आणि कुठलाही पंखा लावायची गरज नाही या ठिकाणी. उन्हाळ्यात देखील पंखा लावण्याची गरज नाही आहे. त्याचप्रमाणे मस्त मस्त बघा फुलं गुलाब लावलेले आहे, पिवळा गुलाब आहे, त्याचप्रमाणे इकडे गुलाबी गुलाब आहे आणि मस्त मस्त झाडे देखील मी लावलेले आहे. निसर्गात फिरण्याचं सुरुवातीपासूनच मला छान छान वेळ आहे आणि सेल्फी स्टिक आणलेले आहे आणि सेल्फी स्टिक वापरावी म्हणून मी लावलेले आहे. आणि बघा किती सुंदर आहे, छान छान या ठिकाणी झाडं मागच्या कॅमेऱ्यातून दाखवतो मी. भरपूर सुंदर सुंदर छान छान मस्त मस्त झाडं लावलेले आहेत. व्हाईट गुलाब आहे आणि हे बटन गुलाब आहे, भरपूर फुलं लावलेली आहे आणि झाड तर खूप सुंदर दिसतंय, लय भारी. आणि याच्यामध्ये लावला आहे गवती चहा, सुंदर आलेला आहे, एकच नंबर. आणि हा पिवळा गुलाब मस्त मस्त वाढतोय.
लय भारी कळ्या आलेल्या आहेत छान छान. आणि मग बघा छानसा गुलाबी गुलाब, वाव, लय भारी फुलं आलेली आहेत, एकच नंबर. आणि गोकर्णाचा वेल आहे, त्याला देखील व्हाईट व्हाईट छान छान फुलं लागलेली आहे आणि तोही आता छान छान वर चाललेला आहे. झेंडूचे फुलं आहेत बघा, झेंडू देखील लागलेला आहे. त्याचप्रमाणे हे शोचं झाड आहे. या एकाच झाड एक कुंडीमध्ये गुलाबाचं आणि या नवीन फुलांचं झाड लावलेलं आहे. मस्त मस्त आहे. छोटीशी चांदणी देखील लावलेली आहे फुलं. आणि हा गुलाबी गुलाब हवेमुळे उमलला, परंतु पाकळ्या वाहून गेल्या कारण की हवा जोरदार आहे. या ठिकाणी टमाटे होते, सकाळीच मी पिकलेलं टमाटर खाल्लेलं आहे. आणि बघा हिरव्या मिरच्या देखील लावलेल्या आहेत छान छान कुंडीमध्ये. याच गुलाबाच्या झाडामध्ये लावलेलं एक मिरचीचं झाड आणि त्याला लागलेल्या त्या सुंदर सुंदर छान छान मिरच्या आणि पवित्र अशी ही तुळस. आणि आपण कांद्याची पात आणली होती आणि ती कांद्याची पात आणि दोन गुलाबाचे झाड या ठिकाणी लावलेले आहे कुंडीमध्ये. आणि घरची मग मस्त मस्त पात खायची आहे. अतिशय छान आहे बघा निसर्ग. आणि हवेमुळे हे सोयाबीनचं पीक छान छान डोलतंय. लय भारी भारी, खूप भारी, लय भारी, एकदम छान वाटतं बघा निसर्ग, लय भारी. हळूहळू हा परिसर आता भरू लागलेला आहे. आणि आकाशात आज देखील ढग आहेत. गणपती बाप्पा येत आहेत लवकर आणि दोनच दिवस बाकी आहेत. आज आहे चोवीस तारीख, उद्या आहे पंचवीस आणि मग सव्वीस सत्तावीस ला बाप्पाचं आगमन होणार आहे. आले रे आले गणपती बाप्पा आले, एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार, welcome Ganpati Bappa. आम्ही देखील आता तयारी करतोय घरामध्ये, टेबलमध्ये घेतलेला आहे. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. आणि पोळ्याची आणलेली छान छान सुंदर मस्त मस्त बघा बैल आहेत. आता डेकोरेशनला काम येणार आहे ती. या ठिकाणी शंभो भगवान आहेत. भोले ओ भोले मेरे यार को मना ले, मेरे प्यार को जगा ले, भोले ओ भोले. आणि पुन्हा घरात मस्त मस्त झाड आहे, लई छान, एकच नंबर. अजून एक झाड कुंडीवर मस्त मस्त. निसर्ग एकदम छान वाटतो. घरात निसर्ग, दारात निसर्ग, थंडी थंडी हवा आणि नाही डास नाही मच्छर नाही, नो प्रदूषण, एकच नंबर, लय भारी. आणि हे देखील बघा शोचं छान छान झाड, लय भारी लय भारी, एकच नंबर, खूपच छान. अशा ह्या निसर्गरम्य ठिकाणी मी राहतो. हे छान छान वाटतंय, लय भारी, खूपच भारी. मेरे देश की धरती सोना उगले उगले, मेरे देश की धरती हीरे मानिक मोती, मेरे देश की धरती. पायलिया हो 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 हो, तेरी पायलिया शोर मचाए, नींद चुराए, होश उड़ाए, रब्बा हो. पायलिया हो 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 हो, आंखों में तेरे सपने, होठों पे तेरी बात, ये दिन तो कट जाता है, गुजरती नहीं रात. पायलिया हो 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 हो, तेरी पायलिया शोर मचाए, नींद चुराए, होश उड़ाए, रब्बा हो. छानसा हा सुंदरसा ब्लॉग आणि सेल्फी स्टिक आणलेली आहे आणि त्यांनी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आवडला तर नक्की चौकट राजाला सबस्क्राईब करा आणि मस्त मस्त व्हिडिओ बघत राहा गावाकडचे छान छान निसर्गाचे. Bye bye. दुसऱ्या हॉलमधून दिसणार हे दृश्य बघा किती छान आहे आणि मस्त मस्त वाटतंय सर्व, एकच नंबर आहे, खूपच भारी खूपच भारी, लय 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 भारी. आणि तुम्हाला मी मागच्या कॅमेऱ्याने हॉलमध्ये लावलेली परत शेती दाखवतो. या ठिकाणी भाजीपाला आहे, आताच नवीन कुंड्या आणून लावलेला आहे हॉलमध्ये. ही झेंडू, या ठिकाणी टमाट्याची रोपं लावलेली आहेत आणि मोठे मस्त मस्त होत आहेत. कुंड्या जरा लहान झालेल्या आहे परंतु काही हरकत नाही. हिरवी मिरची लावली आहे बघा छोटी, आणि आयुर्वेदिक पुदिना देखील लावलेला आहे, त्याला पाला फुटलेला आहे मस्त मस्त. आणि मस्त या हिरव्या मिरच्या परत पुन्हा एकदा एक वांग्याचं झाड लावलेलं आहे, कांद्याची पात लावलेली आहे, हे बघा मस्त मस्त आलेले आहे. आणि मग इकडे मोगरा आहे, मोगरा फुलला मोगरा फुलला. आणि जास्वंदी आहे बघा छान छान. आणि ब्रह्मकमळ आहे, हे बघा किती छान आहे ब्रह्मकमळ. आणि मग चहामध्ये लागणारा गवती चहा, हो छान छान गवती चहा, लय भारी लय भारी. आणि हे शोचं झाड आहे, मला सांगता येणार नाही. आणि या ठिकाणी गुलाब आहे, मस्त मस्त फुलं आले आहे. परंतु एकाच ठिकाणी टमाट्याचं झाड देखील लावलेले होते दोन, आणि त्यामध्ये बघा किती छान छान मोठे मोठे टमाटे आलेले आहेत. दोन चार टमाटे मी खाल्लेले देखील आहेत. आणि मग खाली कोरफडचं झाड आहे, औषधी. अशा प्रकारे छान छान असा आमचा हा घरातच बगीचा. निसर्ग खूप छान आहे आणि निसर्गाबरोबर छान छान अशा मोकळ्या मोकळ्या जागेत ऑक्सिजन भेटतो, नो प्रदूषण, छान छान वाटतं, लय भारी. किती सुंदर आहे बघा, एकच नंबर आहे. महादेव कॉलनी, वरजई मातानगर या ठिकाणचा हा सुंदर सुंदर छान छान परिसर एकच नंबर. आता डेव्हलप होईल, पुन्हा या जागेवर बिल्डिंगा होतील, इमारती बांधल्या जातील आणि येणारी हवा पुन्हा अडवल्या जाईल. परंतु जोपर्यंत आहे तोपर्यंत या शुद्ध हवेचा मस्त मस्त आनंद घ्यायचा.